दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड येथील रेणुका देवी मंदिर परिसरात एक भीषण अपघात झालाय. पिंपळगाव येथील लाकडाच्या मिलमध्ये काम करणारे कर्मचारी बारकू खैरनार व त्यांची पत्नी संगीता खैरनार हे दोघेही बाईकवरून चांदवड मार्गे धुळे येथे जात असताना रेणुका देवी मंदिर परिसरात एका उभ्या असलेल्या मालट्रकला मागून धडक दिल्याने हे दोघेही पती पत्नी गंभीररित्या जखमी झालेत. या अपघातात खैरनार दाम्पत्याला हात, पाय तसेच कमरेला मोठ्या प्रमाणात दुखापत झाल्याने त्यांना चांदवडच्या शासकीय रुग्णालयात औषध उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आले.
आम्ही शेंडीला चाललो होतो मोगनला, आर्वीजवळ.
हां, धुळ्याजवळची का?
हां.
पिंपळगावहून चालले होते?
हो.
पिंपळगाव राहणार आहे तुम्ही?
हो. हां.
कसं काय झालं मग अपघात हा?
समजलंच नाही ते काय झालं. आम्ही हळूहळू येत होतो. त्यांना म्हटलं इथे गाडी थांबवा, उसाचा रस प्यायचा आहे.
तुम्ही धुळ्याहून येत होते का पिंपळगावहून जा
पिंपळगाववरून धुळ्याला चाललो होतो.
धुळ्याला चालले होते.
हां. तर काय झालं समजलंच नाही नेमकं.
हो का? तुम्ही कुठे लागले?
बरगड्यांना पाठीमागे.
परगड्याला लागले?
हां.
या अपघातावेळी थोडा वेळ वाहतूक खोळंबली असून या प्रकरणी चांदवड police ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या अपघाताचा अधिक तपास पी आय कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police करत आहेत. Bureau report, Daksh news, Chandwad.